नमस्कार मंडळी, ही एक वाटी हुलगे आहेत. याला आम्ही इकडं कुळीथ म्हणतो. हे हुलगे आपण दोन ते तीन पाण्याने छान धुवून घ्यायचे आहेत. छान धुवल्याच्या नंतर एक रात्रभर आपण असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे सकाळी आपण काय करायचं, एका चाळणवर काढायचे. अशी चाळण घेतली तरी चालेल किंवा ती दुसरी असते ना जाडी, ती वाली घेतली तरी चालेल. एक झाकण लावून हा पदार्थ खाण्यासाठी खूप हेल्दी असतो. पूर्ण पाणी काढायचं आणि त्यानंतर आपण हे काय करायचं, सहसा ह्याला आता थंडी असल्या कारणाने लवकर मोड येणार नाहीत. तर बघूया आपण बारा तासाच्या नंतर किती मोड येत आहेत ते. चला मंडळी, आपण चेक करूया. कमीत कमी चोवीस तास लागलेले आहेत मंडळी एवढे मोड येण्यासाठी. चोवीस तासाच्या नंतर एवढे मोड आलेले आहेत. पण आणखीन एका पाण्याने धुवून पुढचं प्रोसेस करायचं आहे. दोन कांदे आणि दोन टोमॅटो आपण कापून घेऊया. हे थोडंसं अद्रक आणि लसूण आपण वाटून घ्यायचं आहे जाडसर जाडसर. थोडाफार पॅन गरम झाला की चार पाच चम्मच तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे मंडळी. आपण हे कांदे यामध्ये टाकून घेऊ. कांदे आपण छान गोल्डन ब्राऊन भाजून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकलेला आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपण आता यामध्ये टोमॅटो ऍड करायचे आहे आणि थोडस झाकण लावून ठेवूया आपण तीस सेकंदासाठी. टोमॅटो चेक करायचे आहेत आपण आता. टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहे मंडळी. पण आता अद्रक लसूण टाकूया. दोन्ही मिक्स आहे मंडळी. हे एखादा मिनिट छान भाजून घ्यायचं आपण हे. यामध्ये आपण आता ही आहे एक चम्मच लाल मिरची पावडर, हळदी पावडर आहे मंडळी अर्धा चम्मच. आता आपला मेन पदार्थ यामध्ये टाकायचा आहे, हे आपले कुळीथ. आता आपण झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे. चेक करूया आपण, छान वाफ आलेली आहे. प्रवासात खाण्यासाठी करू शकतो मंडळी. थोडस गरम पाणी टाकूया. एखादा कप पाणी टाकायचं आहे, कारण शिजतो तरी लवकर हा पदार्थ. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे मंडळी. चार पाच मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवूया. चला आपण आता पाणी सुकलं आहे का ते चेक करायचं आहे मंडळी. खूप सारी कोथिंबीर. गॅस बंद करूया. चला मंडळी, आपला हा पदार्थ तयार आहे. हा आपण प्रवासात खाऊ शकता. प्रवासात जर तुमचा बारा तासाचा प्रवास असेल तर हा पदार्थ तुम्ही आवर्जून घेऊन जावा, जसं की मी घेऊन जाते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा मंडळी.